नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. थंबनेल पाहून तुम्हाला समजत असेल की व्हिडिओ कसा संदर्भात आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, आज आम्ही गेलो होतो क महालक्ष्मीच्या खरेदीसाठी. तर महालक्ष्मीसाठी भरपूर असं साहित्य बाजारात आलेलं होतं. तर बघा, आजूबाजूला मी जाताना तुम्हाला दिसेलच, मी तुम्हाला दाखवतो देखील पुढे. हे बघा, गणपती महालक्ष्मीसाठी डेकोरेशन, त्यानंतर इथं फुलं वगैरे, हे असे खूप असे डेकोरेशन मार्केटमध्ये आत्ता अवेलेबल आहेत. हा एक ही एक छोटीशी बिझनेस आयडियाच आहे. जर कोणाला असे सणवारामध्ये लागणाऱ्या डेकोरेशनचं साहित्यचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा जास्त प्रॉफिट अवेलेबल असतं. बघा, हे किती छान असं डेकोरेशन अवेलेबल होतं. अशा प्रकारचा छोटासा पण मस्त असा बिझनेस तुम्हाला जर करायचा असेल तर ते हा माल कुठून घ्यायचा आणि कसं घ्यायचा याबद्दल मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, इथं आता पूजा साहित्य, आता महालक्ष्मी आणि गणपती असल्यामुळे पूजा साहित्य लागतेच आणि जे नसेल ते आपण मार्केटमधून आणत असतो. तर हे देखील इथं होतं आणि अशा रीतीने खूप छान असे डेकोरेशनचं साहित्य विकण्यासाठी होतं. बघा, इथं रांगोळी देखील होती. इथं गौरीसाठी गळ्यातले वगैरे होते. तर हे बघा, इथं असे छान डेकोरेशन आणि गौरीसाठी सजावटचं जे काही साहित्य आहे ते इथं अवेलेबल होतं. तर हे तुम्हाला बघताना कसं वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अशा रीतीने आता आपला हा व्हिडिओ आपण कंटिन्यू करत आहे. तर यामध्ये तुम्हाला ते हे बघा, असे छान छान गळ्यातले वगैरे होते जे आपण गौरीसाठी वापरू शकतो. महालक्ष्मींसाठी सजावटीसाठी खूप खूप असे मस्त डेकोरेशन मार्केटमध्ये आता अवेलेबल होते. मागे मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे फुलं वगैरे होते. इथे तुम्हाला दिसत आहेत बघा, इथे देखील कपडे व कपड्यांचा पण स्टॉल होता. तिथं कपडे अगदी छान आणि कमी किमतीमध्ये मिळतात. तर हे बघा, हे असे छानसे हा देखील न हा एक बिझनेसच आहे. जसं की ही रोजची गरजेची वस्तू आहे, ते तुम्ही घ्यावीच लागते, त्यामुळे या वस्तू तुम्ही बिझनेस देखील करू शकता. तर हे बघा, हे असे डेकोरेशनच्या माळा वगैरे होत्या. माळा खूप छान होत्या. हा देखील बिझनेसच आहे. यामधनं देखील एक छोटासा बिझनेस तुम्ही करू शकता. तर हे बघा, असे छानपैकी लटकन्स वगैरे तुम्ही मार्केटमधून होलसेलमधून आणून रिटेलमध्ये विकू शकता. त्यामध्ये तुम्हाला चांगला प्रॉफिट मिळू शकतो. तर हे बघा, असे शंभरला चार हे डेकोरेशनचे होते, ते आम्ही पाहिले होते. इथं देखील एक तुम्हाला मी दाखवतो पुन्हा परत ते की आम्ही त्यांच्याशी बोलल्यानंतर पुन्हा मी व्हिडिओ केला. तर हे बघा, इथं हे डेकोरेशन एकदम छान आणि मस्त एक प्रीमियम पीस होता जो महालक्ष्मीच्या समोर ठेवण्यासाठी खूप सुंदर दिसणार होता. तर हे बघा, हे तो हा पीस आहे. हा पीस त्याने आम्हाला जवळजवळ दोनशे ऐंशी रुपयाला सांगितला होता आणि कमी जास्त करून अडीचशेपर्यंत तो देणार होता. तर असे छानपैकी यामध्ये त्याची इन्व्हेस्टमेंट कमी होती पण प्रॉफिट चांगला होता. तर इथं मी तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे गणपतीमध्ये पूजा साहित्यामध्ये घंटी, आरती, नंतर बरेच अशा वस्तू असतात ज्या पूजामध्ये लागत असतात, त्या आपण घेत असतो. हा एक बिझनेसच आहे. जर तुम्हाला ह्याचा करायचा असेल तर तो देखील तुम्ही करू शकता. आणि इथे रांगोळी वगैरे आहे. अशा रीतीने हे सर्व छोटे बिझनेस आयडिया मी आज तुम्हाला शो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या छोट्या मोठ्या बिझनेसच्या आयडिया तुम्हाला कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि आपले हे चॅनल तुम्हाला फायदेशीर आहे का नक्की एक कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपल्या चॅनलला येणाऱ्या छोटे मोठे व्हिडिओ सतत पाहत राहा. जर कोणाला एखादी बिझनेस आयडिया आवडली तर ती नक्की शेअर करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, रिलेटिव्हला शेअर करा आणि आपल्या चॅनलला पाहत राहा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असे छोटे मोठे व्हिडिओ घेऊन. आपल्या चॅनलला तुमचा सपोर्ट असाच कायम ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एक छोटी नवीन बिझनेस आयडिया घेऊन. Thanks for watching.